मंडळी नमस्कार. येत्या 19 एप्रिलपासून लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष प्रचाराची जोरदार तयारी करत आहे. एकीकडे सत्ताधारी पक्ष ram mandir, राष्ट्रवाद, देशभक्ती यासारख्या मुद्द्यांवर प्रचार करत आहे, तर दुसरीकडे विरोधी पक्ष बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार यासारख्या ज्वलंत विषयांकडे लोकांचं लक्ष वळवत आहे. यंदा भाजपला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की ram mandir हा विषय यंदाच्या निवडणुकीसाठी अत्यंत प्रभावशाली ठरेल. त्यामुळे पक्षाच्या प्रत्येक रॅलीमध्ये राम मंदिराला धरून प्रचार केला जातोय. पण नुकत्याच केलेल्या काही सर्वेनुसार चित्र काही वेगळंच दिसतंय आणि या चित्रावरून भाजप पुन्हा एकदा बाजी मारू शकतो का, 400 पारचा आपला टार्गेट पूर्ण करू शकतो का, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून लक्षात येईल. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय News Tapu. लोकनीती CSDS या नामांकित संस्थेचा निवडणुकीआधी होणारा सर्वे नुकताच समोर आला आहे. 19 राज्यांमधल्या 10,000 लोकांनी या सर्वेक्षणात सहभाग घेतला होता. त्यातून असं समोर आलंय की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार यासारखे मुद्दे महत्त्वाचे असणार आहेत. ram mandir, हिंदुत्व यासारखे भावनिक मुद्दे मात्र दुय्यम ठरलेत, कारण केवळ 2% लोकांना हिंदुत्व हा मुद्दा महत्त्वाचा वाटतोय. निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारनं राम मंदिराचं उद्घाटन केलं, पण जरी राम मंदिराचं उद्घाटन जानेवारी महिन्यात झालं असलं तरी यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी मात्र ram mandir आणि त्यासंबंधीचे भावनिक मुद्दे तेवढे प्रभावी ठरणार नसल्याचं लोकनीतीच्या सर्वेनुसार सांगण्यात आलंय. आता यावरूनच ram mandir हा निवडणुकीच्या दृष्टीने खरंच राजकीय मुद्दा आहे का, की ज्याच्या बळावर सत्ताधारी पक्ष निवडणूक लढवू शकेल, हा प्रश्न आता उभा राहिलाय. आणि याच प्रश्नामुळे भाजप सध्या बॅकफूटवर चालल्याचं स्पष्ट दिसतंय. यासोबतच शेतकरी आणि शेतमालाला मिळणारा हमीभाव हा मुद्दा देखील भाजपच्या पथ्यावर पडू शकतो. हरियाणामध्ये झालेलं शेतकऱ्याचं आंदोलन, सरकारनं शेतकऱ्यांना दिलेली वागणूक यामुळे मोदी सरकारनं आधीच शेतकरी बांधवांचा रोष ओढवून घेतलाय. मोदींच्या सेकंड टर्ममध्ये देखील दिल्लीच्या रामलीला मैदानावर सरकारबद्दल असलेली चीड सगळ्यांनाच दिसून आली. मग ते शेतकऱ्यांचं आंदोलन असू देत किंवा ऑलिम्पिकमधल्या विजेत्या महिला खेळाडूंवर केलेला अन्याय असू देत, देशाची शान आणि देशाच्या अर्थव्यवस्थेचा पिलर असलेला शेतकरी वर्ग सरकारच्या या वागण्यामुळे चांगलाच ढवळून निघालाय. याचा परिणाम म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मोदी सरकारविषयी नाराजी पाहायला मिळाली. आता दुसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे भ्रष्टाचार. देशातल्या 55% लोकांच्या म्हणण्यानुसार गेल्या 5 वर्षात भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढलाय. 2019च्या निवडणुकीवेळी हीच संख्या 40% इतकी होती आणि गेल्या 5 वर्षात त्यात 15% वाढ झाली आहे. शहरातल्या उच्च मध्यमवर्गीय आणि सामान्य लोकांना याची जास्त प्रमाणात झळ बसत नसली तरी ग्रामीण भागात मात्र या प्रश्नावर मोठ्या प्रमाणात बोललं जात आहे. पुरावे नसताना देखील विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या मागे लावलेली ईडीची पीडा यामुळे मोदींच्या समर्थकात सुद्धा ईडी हा विनोदाचा विषय झालाय. विरोधकांचा काळा पैसा बाहेर काढता काढता सरकार मात्र अर्थव्यवस्थेच्या गणितात फेल झालंय.
गेल्या 5 वर्षात महागाई मोठ्या प्रमाणात वाढली असल्याचं या सर्वेत सांगितलं गेलंय. शहरी भागातल्या पोलनुसार जमा खर्च करून लोक बचत करू शकतात, मात्र ग्रामीण भागात लोक अजूनही आपल्या दैनंदिन आयुष्यात कसं तरी चालढकल करत जगतायत. शहर आणि खेड्यात असं जमीन आसमानाचं अंतर तयार झालेलं सध्या दिसतंय. गावातले तरुण नोकरी करण्यासाठी शहरात येतात, मात्र तरुण वर्गासाठी बेरोजगारी हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरलाय. शहरात सुद्धा पेपरफुटीच्या प्रकरणामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावं लागलंय. सर्वेक्षणानुसार 62% लोकांनी सांगितलंय की गेल्या 5 वर्षात नोकरी मिळणं सर्वात कठीण होऊन बसलंय, तर 27% लोकांसाठी बेरोजगारी हाच मतदानासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच मुद्द्यावरती लोक मतदान करणार आहेत. राहिला मुद्दा विकासाचा, तर 32% लोकांचं असं म्हणणं आहे की फक्त देशातल्या श्रीमंत लोकांचा विकास होतोय, तर 48% लोकांचं असं म्हणणं आहे की सगळ्यांचाच विकास झाला आहे आणि 15% लोक मात्र असं म्हणतायत की कुठल्याही प्रकारचा विकास गेल्या 5 वर्षात झालेला नाही. अशा प्रकारे लोकनीतीचा सर्वे पूर्णतः सत्ताधारी पक्षांच्या विरोधात जात असला तरी सत्ताधारी पक्ष मात्र अजूनही आपल्या प्रचारात त्याच त्याच मुद्द्यांना गिरवत बसल्याचं दिसतंय. ऋषिकेशमध्ये देखील झालेल्या सभेत मोदींनी विरोधी पक्षावर अशाच प्रकारचे ताशेरे ओढले. नवरात्रीच्या दिवसात तेजस्वी यादवने कसे मासे खाल्ले, तर राहुल गांधींनी लालू प्रसाद यादव यांच्या घरी जाऊन मटण बनवलं, हे मुद्दे बिहारमध्ये झालेल्या नरेंद्र मोदींच्या जाहीर सभेत ऐकायला मिळाले. काँग्रेसवर टीका, जुने वाद आणि ram mandir याशिवाय मूळ समस्यांवर मात्र मोदींनी एकही शब्द काढला नाही. मोदींचे हेच जुने फॅक्टर मोदींची यावर्षी किती गॅरंटी देऊ शकतात हे 4 जूनच्या निकालात कळेलच. तर मंडळी, लोकनीतीच्या सर्वेक्षणानुसार धार्मिक ध्रुवीकरणातून निर्माण केले गेलेले मुद्दे कुठलाही प्रभाव टाकू शकणार नाहीत हे तर आता उघडच दिसतंय. यासोबतच लोकनीतीच्या सर्वेनंतर लोकपोलचं सर्वेक्षण देखील समोर आलंय. त्यानुसार महाराष्ट्रात महायुतीला 21 ते 24 जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला 23 ते 26 जागा मिळू शकतात. यामध्ये भाजपच्या 14 ते 17 जागा असतील, तर काँग्रेसला 12 जागा मिळण्याचा अंदाज लोकपोलने वर्तवला आहे. या पोलनुसार भाजप आघाडीवर आहे, पण राज्यात जे फोडाफोडीचं प्रकरण झालं त्यामुळे विरोधकांशी लढण्यापेक्षा विरोधकांना आपल्यातच सामील करून घेण्याची ही मोदी सरकारची टेंडन्सी कुणालाच पटलेली नाही. त्यामुळे हा सर्वे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा News Tapu.